नमस्कार, मी ज्योतिनाथ काशीनाथ चिखले, राहणार तोंडापूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. माझ्या कवितेचे शीर्षक बाप. संसारासाठी मरमर करतो, संसारासाठी मरमर करतो, परिवारासाठीच जगतो हो. संसारासाठी मरमर करतो, परिवारासाठीच जगतो हो. सर्व जगाशी लढण्याची क्षमता इथेच गुडघे टेकतो हो. बाप शेवटी, बाप शेवटी बापच असतो, नुसताच मनात झुरतो हो. असो कसाही बाप शेवटी अवलादी पुढेच हरतो हो. कसाही असो बाप शेवटी अवलादी पुढेच हरतो हो. मारून भावना इच्छा साऱ्या सर्वांना उरून पुरतो हो. मारून भावना इच्छा साऱ्या सर्वांना उरून पुरतो हो. समजून आपलेच कर्म देवा दोष नशिबा देतो हो. मनात रडतो, मनात रडतो, तिळतिळ जळतो, बाप कुणाला कळतो हो. असो कसाही बाप शेवटी अवलादी पुढेच हरतो हो. कसाही असो बाप शेवटी अवलादी पुढेच हरतो हो. नको तर कुणाची वक्रदृष्टी, नको तर कुणाची वक्रदृष्टी, काय काय स्वप्न बघतो हो. तळ हाताच्या फोडावानी काळजामध्ये जपतो हो. संगत गुणाची आदत मोडता बापच वाईट बनतो हो. संगत गुणाची आदत मोडता बापच वाईट बनतो हो. असो कसाही बाप शेवटी अवलादी पुढेच हरतो हो. कसाही असो बाप शेवटी अवलादी पुढेच हरतो हो. फाटकी घालून कापडं स्वतः रान जीवाचे करतो हो. फाटकी घालून कापडं स्वतः रान जीवाचे करतो हो. भूक शमविण्या लेकरांची अंशापोटी निजतो हो. सुख बघाया परिवाराचे, सुख बघाया परिवाराचे धडपड कायम करतो हो. असो कसाही बाप शेवटी अवलादी पुढेच हरतो हो. कसाही असो बाप शेवटी अवलादी पुढेच हरतो हो. निवंशी तो सुखी म्हणावा, निवंशी तो सुखी म्हणावा, निसंतान मग पुरतो हो. निवंशी तो सुखी म्हणावा, निसंतान मग पुरतो हो. बैमान झाली अवलाद जिथे मोह कशाचा उरतो हो. जिवंत वाटतो स्वाभिमानी, जिवंत वाटतो स्वाभिमानी, बाप दररोज मरतो हो. कल्की जगाच्या सुरुवातीलाच गोवर्धनी हरतो हो. नाश झाला सर्व कुळाचा द्वारकाधीश तो मरतो हो. नाश झाला सर्व कुळाचा द्वारकाधीश तो मरतो हो. असो कसाही बाप शेवटी अवलादी पुढेच हरतो हो. कसाही असो बाप शेवटी अवलादी पुढेच हरतो हो. धन्यवाद.